हॅलो, नमस्कार सगळ्यांना. बघा, आमच्या मावशी येतात, यांच्याकडे मी येऊन बसत असते. मावशी, हाय करा. हाय. हे बघा, त्यांनी कसं कुंडीमध्ये लावले तर झाडं त्यांच्या मुलांनी. फुलं पण आले तर बघा, मी तुम्हाला दाखवते. ओके. भीती वाटायली ना, शेवाळले तर त्याच्यानं हळू चालायले. हे बघा, इथून सुरुवात करते. हां, रातराणीचे. रात्रीला एवढा सुगंध येतो याचा, माहितीच असेल ना. हे बघा, येल्लो झाडं, येल्लो फुल, फळं पण आले तर त्याला. माहिती नाही कशाचं आहे ते. हे बघा, गुलाबाचं फुल. वाव, किती मस्त. कळी, इकडं पण कळ्या आल्या आता. छान वाटते झाड. सोय घेतात ना ते. हे बघा, जास्वंदीचं फुल आले असताना आणखीन छान वाटते ना. हे बघा, हे पण फूल. हे बघा. आणि हे बघा, सोनचाफा. सोनचाफ्याला फुलं आले. खूप फुलं आले होते, पण मला माहितीच नाही ना. आता एकच फुल आहे. किती उंच झाड झाले बघा. लवकर फुलंच येत नाही त्या झाडाला. खूप उंच झाड होते तेव्हा फुलं येतात. आणि किती महाग असते ते फूल. सुगंध पण असते ना तसाच. ओके. हे बघा, शोचं झाड. आणि हे बघा, किती बहरले झाड. पांढरे पांढरे फुलं, मस्त छान ना. परत याला भरपूर फुलं आले ना, मी दाखवते तुम्हाला.
Okay, bye, thank you. हाय करा, हाय.
हाय.
हे बघा यांची तुळस. चला, बाय, thank you.